Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर तालुक्यातील निमगाव टेंभी इथे वस्तीवरती कपडे धुत असताना महिलेवरती बिबट्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये बेचाळीस वर्ष महिलेच्या मानेवर आणि डोक्यावरती दात लागल्यानं ती जागीच ठार झाली. ही सर्व धक्कादायक घटना बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये संगीता शिवाजी वर्षे ही महिला मयत झाली आहे. या घटनेमुळे निमगाव टेंभी परिसरात शोककळा पसरली आहे. याच परिसरात एका विद्यार्थिनीवरती बिबट्यानं हल्ला केला होता. तर एक महिन्यापूर्वी दीड वर्षाच्या चिमुरडीच्या गळ्याचा रक्ताचा घोट या बिबट्यानं घेतला होता आणि पुन्हा ही घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण परिसर बिबट्याच्या भीतीनं हादरून गेलाय. या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करा, अन्यथा रस्त्यावरती उतरून आंदोलन करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. निमगाव टेंभी गावामध्ये वर्षे वस्ती आहे. तिथे हे छोटंसं कुटुंब राहतं. मयत संगीता आणि पती शिवाजी यांना दोन मुलं आहेत. ते शेती करून दुग्ध व्यवसाय करतात. त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. दररोजप्रमाणे आज देखील काम सुरू होतं. सकाळी गायांना चारा पाणी केलं, त्यानंतर स्वयंपाक करून मुलांना डबा करून दिला. सर्वजण आपापल्या कामावरती गेले. त्यांनी पुन्हा गायांना चारा पाणी केलं आणि अकराच्या दरम्यान घरामधील सर्व कामं आटोपून ती महिला कपडे धुण्यासाठी घराच्या समोर असलेल्या नळावरती गेली.
तिथे आजूबाजूला शेती आहे, झाडं झुडपं मोठ्या प्रमाणात आहेत. वस्तीच्या कडेला मका आणि गिन्नी गवताची शेती आहे. तिथेच हा बिबट्या दबा धरून बसला होता. त्याची चाहूल कोणालाही लागली नाही. मयत संगीता या त्यांच्या कामामध्ये व्यस्त होत्या. त्यानं या महिलेला एकटीच असल्याचं पाहिलं आणि आपला डाव साधलाय. घराच्या शेजारील गिन्नी गवतामधनं हा बिबट्या आला आणि त्यानं मयत संगीतावरती झडप मारली. मागे फिरून पाहण्याची वेळ देखील तिला दिली नाही. तेच बिबट्यानं महिलेवरती पाठीमागनं हल्ला करत तिच्या डोक्याला धरून ओढत गिन्नी गवतामध्ये नेलं. हा सर्व प्रकार वस्तीवरील माणसांनी पाहिला. नदीकाठच्या गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार वाढलाय. मात्र सकाळी लोक दूध घालण्यासाठी येतात, त्यांना रोज बिबट्याचं दर्शन होतं. त्यामुळे वेळीच वनविभागानं बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता केली जाते.
मी सरपंच ग्रामपंचायत निमगाव टेंभी. आज सकाळी साडे अकराच्या सुमारास अ, आमच्या गावातील अ, कैलासवासी संगीता शिवाजी वरपे या महिलेवर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला व त्यानंतर अ, त्याने तिला त्या महिलेला एक तीस चाळीस फूट एक गिंडी गवतात ओढून नेलं व तिला तिच्यावर तिथे गंभीर जखमी केलं. त्यानंतर तिचे जे दीर आहे त्यांनी बघितलं, त्यांनी भरपूर प्रतिकार केला तिला वाचवण्याचा, पण अ, तिला त्यांना काहीतरी यश मिळालं. त्या बिबट्याने त्यांच्यावर पण हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शेवटी त्यांनी तो ट्रॅक्टरच्या सहाय्याने त्या बिबट्याला पळून लावलं. पण याच्यात व- आम्हाला वन विभागाला एक विनंती करायची आहे का जे बिबटे आहेत ते शंभर किलो इकडचे तिकडे पन्नास किलोमीटर अंतरावर इकडचे तिकडे आणून सोडतात. हे यांना विनंती आहे की ती हे बिबटे जवळपास दोन अडीचशे किलोमीटरच्या अंतरावर सोडावे ही विनंती आहे. जर समजा या गोष्टीची दखल घेतली आणि हे हे जे कुटुंब आहे त्या कुटुंबात एक यांना आम, आम, जेवण घालणारी एकच महिला होती, आज त्यांची चूल बंद पडलेली आहे. याची दखल या वन विभागाने घेतली पाहिजे व जास्तीत जास्त कशी त्यांना मदत मिळेल याची काळजी घेतली पाहिजे. आमच्या जर ह्या गोष्टीची दखल घेतली नाही, आमचे सर्व ग्रामस्थ निमगाव टेंभी, शिरापूर, जाकुरी, येवरगाव, देवगाव हे सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरून आंदोलन करू जर या वन विभागाने या गोष्टीची दखल घेतली नाही तर.
मी शिवाजी सुखदेव आहेर अ, या ठिकाणी नमूद करतो की आज सकाळीच सव्वा अकराच्या दरम्यान निमगाव टेंभी येथे कैलास संगीता शिवाजी वरपे यांच्यावर बिबट्याने मागून येऊन हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्या जबर जखमी झाल्या. जग जबर जखमी झाल्यानंतर त्यांच्या धीराने कुऱ्हाड घेऊन त्या वा बिबट्यामागं अ, पळाला. नंतर ट्रॅक्टरही आणला, परंतु त्याच्यानंतर बिबट्या निघून गेला. परंतु त्यांना रक्तबंबाळ अशा अवस्थेत असताना त्यांना पानसरे हॉस्पिटल संगमनेर येथे आणण्यात आलं आणि तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत असं घोषित केलं. विशेष याच्यात सांगायचं म्हणजे ही महिला एकटी घरी आहे आणि शेती हा मुख्यतः तिचा व्यवसाय आहे. जर लोक महिलांना किंवा ग्रामस्थांना जर घराच्या बाहेरच निघता येत नसेल या बिबट्याच्या दहशतीमुळे, तर त्यांनी शेती व्यवसाय कसा करायचा, आपलं उदरनिर्वाह कसा करायचा? आणि याच्यासाठी आज ही महिला गेल्यानं पूर्ण ते कुटुंब, आज त्या कुटुंबामध्ये जेवण क- घालण्यासाठी महिला नसल्यामुळं पूर्ण त्यांची चूल बंद पडली आहे. आणि अशामुळं संतप्त असं ग्रामस्थ या ठिकाणी अगदी आवेशाने या ठिकाणी उपस्थित आहे. आज जवळजवळ पाचशे ते सहाशे जणांचा मॉब या ठिकाणी घुलेवाडी ग्रा ग्रामीण रुग्णालय येथे आलेला आहे. त्यामुळं पंचकृषीमध्ये देवगाव, जाखुरी, हिवरगाव आणि निमगाव टेंभी या ठिकाणी ह्या घटना घडलेल्या आहेत. अशा पाच सहा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे रात्री सात नंतर लोकांना बाहेर पडणंही मुश्किल झालेलं आहे. तरी वन विभागाला आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे की ह्या बिबट्याचा बंदोबस्त करून दोनशे ते अडीचशे किलोमीटर या बिबट्याला लांब सोडावं आणि ग्रामस्थांना याच्यातून दिलासा द्यावा आणि जास्तीत जास्त पिंजरे प्रत्येक गावामध्ये लावावे आणि त्यातून बिबट्यांना धरण्याचा बंदोबस्त करावा. याच्यामुळं जी महिला आहे ही जे बिबट्याने केलेलं कृत्य आहे हे याच्यातून प्रत्येक मनुष्य हा धास्तावलेला आहे. कारण बिबट्याने हा माणसावर हल्ला केलेला आहे आणि माणसावर हल्ला केल्यामुळे प्रत्येक ला निम देवगाव येथील लामखडे आजी असू, आमच्या निमगाव टेंभी येथे सूर्यवंशींचा एक मुलगा असू किंवा हिवरगावचे मुलगे असो, असे सर्व या ठिकाणी परिसरात खूप घटना घडलेल्या आहेत. जाखुरीमध्ये शेळ्या असतील, कोंबड्या असतील किंवा छोटे छोटे प्राणी असतील यांच्यावर या बिबट्याने हल्ला केल्यामुळं अतोनात ग्रामस्थांचं नुकसान झालं आहे. याची शासनाने पूर्ण दखल घ्यावी आणि झालेल्या या घटनेसंदर्भात जे आपदग्रस्त आहेत त्यांना जास्तीत जास्त मदत करावी, नाहीतर नाहीतर या ठिकाणी ग्रामस्थ उद्वेगानं तीव्र असं आंदोलन करतील. या पवित्र ग्रामस्थ आहे तरी शासनाने याची गंभीर अशी दखल घ्यावी, यापुढे या बिबट्याचा बंदोबस्त करावा.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.